आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. महाराष्ट्र वाणी युवा मंच बागलाण तालुका कार्यकारिणीची बैठक युवा मंचचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रजी पाचपुते धुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व तालुका अध्यक्ष योगेश प्रकाश अमृतकर यांच्या अध्यक्षतेखाली लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालय, सटाणा येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यात प्रामुख्यानं नूतन तालुका कार्यकारिणी नियुक्त्या करणे व योगेशजी अमृतकर यांच्या कालावधीत झालेल्या विविध कार्याचा आढावा घेऊन त्यांचं अभिनंदन करणे, युवा दिन साजरा करणे अशा विविध विषयांवर चर्चा होऊन महाराष्ट्र वाणी युवा मंचच्या नवीन तालुका अध्यक्षपदाची नियुक्ती करणे हा विषयावर चर्चा करण्यात आली आहे. यात उपस्थित सर्व तालुक्यातील युवा मंच सदस्यांनी एकमतानं अजमेर सौंदाणे येथील महाराष्ट्र वाणी युवा मंच शाखेचे अध्यक्ष व लाडशाखीय वाणी समाज मंडळाचे सदस्य, महादेव मंदिर समितीचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते जगदीश रामदास बधान यांचे नाव सुचवले व त्यांनी महाराष्ट्र वाणी युवा मंच बागलाण तालुक्याच्या नूतन अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष योगेश अमृतकर, सटाणा शहर अध्यक्ष महेंद्र गोटू येवला, सचिन दशपुते, मनोज पिंगळे, प्रवीण बागड, किरण अमृतकर, अंगद नानकर, भूषण धामणे लोहनेर, विवेक ढोमणे, नयन नेरकर ताहाराबाद, संदीप नेरकर अजमेर सौंदाणे, अनिल येवला आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी तालुका अध्यक्ष व उपस्थितांनी जगदीश बधाने यांचे अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतासाठी जगदीश बधान.